श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं दर आठवड्याप्रमाणे यावेळीही मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आणखी एक वेगळा विषय हाताळणार आहोत जो तुमच्या मनातला आहे आणि हा विषय असा आहे की ज्यामुळे आपली आपल्या वैयक्तिक आयुष्यात उन्नती होण्यास खूप मदत होणार आहे, कारण हा विषय आहे संवाद कलेशी निगडीत. तर उत्तम संवादक कसं व्हावं, त्याचे काय तंत्र आणि मंत्र असतात हे जाणून घेण्यासाठी आज मी बोलतं केलं आहे माझे जवळचे मित्र आणि ज्येष्ठ पत्रकार, उत्तम संवादक राजेंद्र हुंजे यांना. राजेंद्र, स्टोरीटेल कट्ट्यावर पुन्हा एकदा तुझं खूप खूप स्वागत.
धन्यवाद संतोष आणि स्टोरीटेलच्या सगळ्या श्रोत्यांना नमस्कार. नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. संवादाच्या रूपानेच शुभेच्छा देतोय, त्यामुळं संवादाचा हा आजचा आपला एपिसोड जो आहे तो अधिक चांगला हो संवादाच्या दृष्टीने. संवाद शब्द किती वेळा वापरू शकतो याचा एक फक्त झलक थोडी दिली, बाकी सविस्तर बोलू.
राजेंद्र, तुटे वाद तो संवाद हितकारी असं म्हटलं जातं. उत्तम संवादक व्हायचं असेल तर त्याला असं कुठलं क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये त्या उत्तम संवादकाला मोठा स्कोप आहे काम करण्यासाठी? असा जर एक साधा सोपा प्रश्न कुणाच्या मनात आला तर त्याचं तू काय उत्तर देशील?
संतोष, एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा याच्यातला आहे की जेव्हा आपल्याला संवादक म्हणून जायचं असेल, आता तू आणि मी आत्ता ज्या गप्पा मारतोय हाही एक संवादाचा भाग आहे. म्हणजे माझी मुलाखत आत्ता प्रश्नाच्या रूपाने तू जी घेतोयस तू त्या संवादकाच्या भूमिकेत आहेस. आणि ज्या वेळेला आपण एखाद्याची मुलाखत घेतो ती मुलाखतकाराच्या रूपामध्ये जाते, त्याला संवादक देखील म्हणतात. दुसऱ्या बाजूला एखाद्या कार्यक्रमाचं निवेदन आपण करत असू तर तोही प्रेक्षक, बसलेले रसिक आणि व्यासपीठावरचे मान्यवर यांच्यातला दुवा तो निवेदक किंवा संवादक असतो. तिसरी बाजू, जेव्हा आपण आजकाल टीव्हीवरचे सगळे न्यूज अँकर्स बघतो, वृत्तनिवेदक ज्याला आपण म्हणतो, तर तो वृत्तनिवेदक कोट्यावधी लोकांच्या घरात पोहोचतो एका संवादाच्या रूपाने. म्हणजे बातम्यांचा संवादक वृत्तनिवेदक आहे, कार्यक्रमांमधला संवादक हा निवेदक आहे आणि मुलाखतीतला संवादक हा मुलाखतकार आहे. म्हणजे इतकी त्याची रूपं आहेत वेगवेगळी. म्हणजे अजून दुसरं उदाहरण सांगतो की आजकाल जाता जाता गाडीत कंटाळा आला तर मी FM लावतो, स्टेशन कुठलंही ज्याला मला पकडत असेल जाता जाता, तर त्याच्यावरती येऊन तुमच्या मनातल्या आवडीच्या गोष्टी, रस्त्यात ट्रॅफिक आहे की नाही, मी कुठे चाललोय, रस्ता कसा आहे, पुढे मी जावं की नाही, हवामान कसं आहे, याच्यापासून ते माझ्या मनात रस्त्याने गाडी चालवत असताना येणाऱ्या विचाराला छान साजेसं गाणं जोडून देणारा RJ हा देखील एक उत्तम संवादक आहे. म्हणजे इतके संवादाचे प्रकार आहेत, निवडायचा आपल्या आपल्या व्यक्तिमत्वानुसार आहे. तुम्हाला जुडायचं कुठे स्वतःला, तिथं तुम्ही स्वतःला फिट करू शकता.
बरोबर आहे. म्हणजे हा तर माझा पहिलाच प्रश्न होता की कुठले कुठले क्षेत्र असू शकतात, असा एक ढोबळ प्रश्न मी विचारला होता. पण आता आपण मूळ विषयाकडे आणखी वेगळ्या पद्धतीने पाहूया. तो असा की संवाद कला ही प्रत्येकाला असणं आवश्यक आहे, किंबहुना तुमच्याकडे संवाद कला असेल तर तुम्हाला यश आणखी चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. संवादाची अनेक माध्यमं तू हाताळलेली आहेस. म्हणजे तू उत्तम TV अँकर म्हणून ओळखला जातो, प्रगट मुलाखती तू उत्तम घेतो, दिलखुलाससारख्या कार्यक्रमांमधून लोकांना तुझी ओळख आहेच आहे. आता हा झाला तुझा संवादातला एक प्रवास. मात्र जेव्हा पत्रकारितेमधलं शिक्षण घेतलं आणि त्यानंतर व्यवसायामध्ये म्हणजे जर्नलिझममध्ये तू पुढे गेला, तेव्हा संवाद ही कला असते असं कधी तुला जाणवलं आणि नंतर तू त्याच्यामध्ये प्रगती केली का तुझं हे आपसुकच होत गेलं?
नाही, याची सुरुवात जर म्हणशील तर मी शालेय जीवनात असताना सातत्याने वक्तृत्व स्पर्धेमध्ये माझा सहभाग खूप मोठा असायचा आणि काही स्पर्धेमध्ये अपयश आलं, काही स्पर्धेत मला यश मिळालं. वादविवाद स्पर्धेमध्ये कॉलेजला असताना दोघांनी मिळून विषय मांडायचा, एकाने जोडायचा, दुसऱ्यांनी खोडायचा, अशा पद्धतीने ते सगळं मांडणं झालं. तर याच्यात जेव्हा जेव्हा बक्षिसं मिळत गेली किंवा मिळालं नाही तरी देखील परीक्षकाकडनं शाबासकी मिळत गेली. याच्यातनं मला एक सतत जाणवत गेलं की संवादाच्या रूपाने आपण लोकांशी जोडले जाऊ शकतो. आणि मला अनेकांनी, माझ्या शिक्षकांनी, माझ्या प्राध्यापकांनी बऱ्याचदा माझ्यातला हा गुण हेरून सातत्याने मार्गदर्शन केलं होतं की काही करशील तर जगाच्या वेगळं कर. म्हणजे पठडीतलं शिक्षण सगळेच जण घेतात. आपण म्हणतो ना की गावातून बाहेर पडताना जाणारी ST तीच असते, पण शहरात गेल्यानंतर कुठल्या प्लॅटफॉर्मची ST पकडून कोणत्या ठिकाणी नेमकं जायचं हे ठरवणं जे असतं ते ठरवण्याकरता तुम्हाला एक चांगला मार्गदर्शक लागतो पाठीशी. मी माझं ग्रॅज्युएशन संपल्यानंतर देखील मी BSc graduate आहे मॅथमॅटिक्समध्ये, तर BAला मराठी शिकवणाऱ्या प्राध्यापकांनी मला रिझल्ट लागल्या दिवशी बोलवून घेतलं आणि मला ते म्हणाले, राजेंद्र पुढे काय MSc का? तर मी म्हटलं नाही सर, मी पत्रकारिता करतोय. ते म्हणाले तुझा योग्य निर्णय आहे. त्यामुळे मी आजपर्यंत MSc Santosh केलं नाही. आणि माझं कॉलेज BScचं चालू असतानाच मी सोलापूर तरुण भारतमध्ये पत्रकारितेला सुरुवात केली आणि त्याच्यातनं ह्या सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्या पूर्ण पुढे घडत गेल्या संवादाच्या रूपाने. तर तो संवाद एकत्र झाला आणि तो संवाद एकत्र होत असताना संवादातली कौशल्य काय असतात संवादाची रूपं काय असतात आणि संवादामध्ये येणाऱ्या माध्यमांमधल्या जोडणाऱ्या गोष्टींचा मागोवा कसा घ्यायचा असतो याचा पत्रकारितेमध्ये मी सातत्याने अभ्यास करत गेलो. मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्यावर पहिला परिणाम संवादाचा झाला तो डॉक्टर विश्वास मेहेंदळे, आत्ता आपल्यात नाही आहेत, नुकतंच त्यांचं निधन झालं. वाद संवाद नावाचा दूरदर्शनवर त्यांचा कार्यक्रम चालायचा आणि मी तेव्हा आठवीत होतो आणि तेव्हा तो ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीवरती आपल्याला माहिती आहे गावाकडे उंच अँटीने तारा बांधून इकडे इकडे फिरवायचं, नीट नाही दिसत असेल तर त्याला हात धरून दोघं थांबायचं. तर त्याच्यात ज्या पद्धतीने विश्वास मेहेंदळे तो कार्यक्रम हाताळायचे तर त्याचे अनेक संस्कार माझ्या मनावर त्या काळात घडत गेले आणि तेव्हा कुठतरी मनात एक रुजवात झाली की आपण अशा पद्धतीचे संवादक होऊ शकतो का. आणि नुकतंच मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आम्ही दूरदर्शनला 50 वर्ष सह्याद्रीला पूर्ण झाली म्हणून आम्ही तिथल्या सगळ्याच वृत्तनिवेदकांचा, कार्यक्रम अधिकाऱ्यांचा एक सत्कार कार्यक्रम ठेवला होता, सोनेरी पान नावाचा. तर त्याच्यामध्ये विश्वास मेहेंदळे आले होते आणि मला जाताना भेटले. मला म्हणाले, तू दिसत नाहीस आजकाल टीव्हीला, मी तुझा चाहता या. ते ज्या माणसाकडं बघून आपल्या मनावर संस्कार व्हावेत आणि आपल्याला वाटावं की मी त्यांच्यासारखं कुठे घडू शकतो का, मी घडलोय असं म्हणत नाही, मी घडू शकतो का, पण त्याच माणसांनी भेटल्यानंतर पावती द्यावी की मी तुझा चाहता आहे, ह्याच्यात मी संवादक म्हणून केलेल्या प्रयत्नांचं संपूर्ण पद्मश्री मी म्हणेन मला संपूर्ण मिळाली, मला बाकी कुठल्या पुरस्कारांची गरज नाही आहे. पण ज्यांच्याकडे बघून आठवीमध्ये मला वाटलं की मी यांच्यासारखा काहीतरी करू शकतो का, मी केलं नाही अजून, पण मी तितका त्या उंचीपर्यंत गेलोही नाही आहे, पण ती जी भावना होती त्यांना भेटल्यानंतर तर त्या अक्षरशः त्यावेळेला माझ्या डोळ्यात चटकन पाणी आलं. त्यामुळे अरे असं काय करतो आपण, पत्रकार आहे. मी म्हटलं सर तुम्ही जे दिलं मला आत्ता तर हे मला बाकीच्यांची शाबासकीची गरज नाही आहे. त्यामुळे संवादाची ही अशी माणसं भेटणं आणि यांच्या संस्कारांमधून त्यांनी केलेल्या कलेचा आदर्श हा आपल्याला मिळत राहणं हा संवादामधलाच एक प्रकारचा टप्पा आहे असं मी मानतो.
वा, म्हणजे असं पद्म पुरस्कार मिळालाय असाच तो आनंद आहे.
अगदी खरं.
आणि खरोखर म्हणजे ज्याला आपण गुरु मानतो अशा गुरुजनांकडनं ही एक अनपेक्षितपणे मिळालेली दाद आपल्याला नक्कीच प्रेरणा देऊन जाते. राजेंद्र, संवाद हा व्यक्तीने व्यक्तीशी करणं, एखाद्याशी गप्पा मारणं ही वेगळी गोष्ट, व्यासपीठावरतून अनेकांशी बोलणं ही वेगळी गोष्ट. तू सांगितलं वक्तृत्वाचा तिथं तुला उपयोग झाला, वक्तृत्व कलेचा. मात्र वक्तृत्व कला ते संवाद कला ही वाटचाल जेव्हा होत होती तेव्हा ॲज अ पर्सन, म्हणजे जर तुला ते ज्ञान आत्मसात करायचं असेल तर आणखी कुठल्या गोष्टींवरती जास्त बारकाईने काम करावं लागलं असेल?
ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाच्या तीन गोष्टी येतात. एक, तुमचं वाचन. दोन, तुमचं संदर्भाचं आकलन. तीन, काही प्रमाणात तुम्हाला पाठांतर असावंच लागतं, काही गोष्टी तोंडपाठ असाव्या लागतात. आणि चार, त्याचं सादरीकरण.
संवादकाला ते सादर करावं लागतं. समोरच्याच्या मनामध्ये संवादाची नवी ज्योत उजळवावी लागते आणि मग तो प्रकाश ज्या सभागृहात आपण बसलोय, ज्याच्यासाठी म्हणून ती पणती लावायची आहे संवाद साधण्याकरता, तर समोर बसलेल्या श्रोत्यांच्या मनामध्ये त्या पणतीचा दिवा उजळलाय की नाही हे बघणं हे खूप गरजेचं आहे. आपण बघतो बऱ्याचदा, मी शब्द जाणीवपूर्वक उजळणं वापरला, अनेक जण संवादाच्या माध्यमातून पेटवण्याचं काम करतात. तो संवादक नसतो, तो विध्वंसक असतो. तर संवादामध्ये विध्वंस देखील येऊ शकतो,
तो संवादक नाही, संहारक असतो.
संहारकी असतो. ते संहारातला तो विध्वंस आहे. म्हणजे आपण समोरच्याच्या मनामध्ये ज्योती उजळवायच्या का पेटवायच्या हा संवादकाच्या चिंतनाचा आणि मननाचा विषय आहे. तो त्यांनी साधला पाहिजे. आणि तो साधत असताना माझ्या वाचनामध्ये येणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत, माझ्या मातृभाषेमध्ये मला मिळालेलं शिक्षण आणि त्याच्यातून मिळालेली देणगी काय आहे, माझ्याकडं होऊन गेलेले थोर महापुरुष कोण आहेत, याच्याशिवाय माझ्या साहित्य संपदेमध्ये माझ्यासाठी दिलेल्या गोष्टी कोणत्या आहेत, माझ्या देवदेवतांच्या बाजूनी मिळालेले संस्कार कोणते आहेत, माझ्या संत महात्म्यांनी दिलेले संस्कार कोणते आहेत. म्हणजे या सगळ्यांचा उपयोग जेव्हा तुम्ही संवादामध्ये करायला लागता त्यावेळेला संवादक होण्याची पहिली पायरी तुमची सुरू होते. आणि मग हा सगळा शब्दांचा ऐवज ही तुमची श्रीमंती बनते. पैसे येतात जातात, पण शब्द आमच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू जनलोका, हे तुकारामांनी सांगितलंय. आम्हा घरी धन शब्दांची रत्ने. तर हे जोपर्यंत रत्न तुम्हाला तुमच्या जवळ हे सापडले याची जाणीव होत नाही तोपर्यंत आपण करंटेच आहोत. म्हणजे अवचिता परिमळू ज्ञानदेवांनी सांगितलं, पण झुळकला आळूमाळू जोपर्यंत आपल्याला कळणार नाही तोपर्यंत संत परंपरेतल्या या शब्दांचा महिमा आणि त्याच्यातला सुगंध आपल्याला येणारच नाही. संवादक होण्याकरता या सुगंधाच्या भोवताली तुम्हाला भ्रमर होऊन फिरायला लागतं किंवा त्याच्यातले परागकण वेचण्यासाठी फुलपाखरू बनून देखील हिंडावं लागतं. ह्या दोन गोष्टी जोपर्यंत आपण आत्मसात करत नाही आणि ते करण्याकरता उत्तम ज्ञानाचा बगीचा तुमच्या आसपास असला पाहिजे. मग साधन, साहित्य आणि संपदा जोडून येतं.
वा, फार सुंदर. म्हणजे तू संवाद साधतोयस का एक छान असं गारूड घालणारं आख्यान देतोय असाच मला प्रश्न पडला.
<laughs> म्हणजे संवादकाचं कामच आहे ना समोरच्यावर गारूड घालणं, तर त्याची एक झलक फक्त मी आत्ताच्या ह्याच्यातनं दिली.
Very good. दुसरी गोष्ट अशी की तुमचे उच्चार आणि शब्दसंग्रह ह्या दोन्ही गोष्टी माझ्या माहितीनुसार खूप महत्त्वाच्या ठरतात. उच्चारांच्या गोष्टी ज्या आहेत, उच्चारांबाबत ज्या काही गोष्टी बोलल्या जातात त्या कितपत गृहीत धरायच्या, त्याला किती महत्त्व द्यायचं, हा कदाचित वादाचा विषय असू शकतो अनेकांच्या बाबतीत. मात्र स्पष्ट उच्चार असावेत ही किमान अपेक्षा प्रत्येकाची चांगल्या संवादकाकडनं असतेच. आणि दुसरं म्हणजे शब्दसंग्रह, कुठल्या जागी कुठला शब्द वापरावा, प्रतिशब्द, ही देखील महत्त्वाची अट आहे. या व्यतिरिक्त अशा कुठल्या गोष्टी आवश्यक असतात आणि त्या का आवश्यक असतात?
तो अत्यंत चांगला मुद्दा आत्ता उपस्थित केला आहेस की शब्दसंग्रह आणि वापरायचा नेमके कुठे शब्द. सध्या खूप जोरदार चर्चा सुरू आहे, भाषा शुद्ध असावी का अशुद्ध असावी. पण माझं म्हणणं त्याच्यावरती, शुद्ध अशुद्ध सोडून द्या, आधी भाषा तर शिका. माझ्या मराठीचे बोलू कौतुके हे फक्त भाषणापुरतं झालंय आज. आम्ही ते शिकत नाही आहोत, आम्ही ते समजून घेत नाही आहोत. मग ती समजण्याची रीतच आम्हाला कळली नाही तर आम्ही शुद्ध अशुद्धतेचा परंपरा कुठली चालवणार आहोत? हे माझं स्पष्ट म्हणणं आहे. जोपर्यंत भाषा समजून घेत नाही तोपर्यंत तुम्हाला शब्द कळणार नाहीत, आणि जोपर्यंत त्याच्यातलं लहेजा तुम्हाला सापडणार नाही, लहेजा तुमच्या जवळ येणार नाही, तोपर्यंत त्याच्यातलं सौंदर्य तुम्हाला कळणार नाही. शब्दांचं सौंदर्य जेव्हा कळेल तेव्हा तुम्ही त्याला आकृष्ट व्हाल आणि मग तो संग्रह तुमच्याकडे व्हायला तयार होतो, तो यायला तयार होतो. दोन्ही गोष्टी, शब्दांचा संग्रह आणि सोबतीने त्याचे स्पष्ट उच्चार. अनेक जण श पोटफोड्या जेव्हा आपण उच्चारतो तर तो उच्चारताना श शामुर्गाच्या पद्धतीने उच्चारतात. स्पष्ट पाहिजे, म्हणजे तो श षटकोणाचा उच्चारताना तुमची जीभ वळून पुन्हा टाळूला लागली पाहिजे, मग त्याच्यातला उच्चार श सारखा येतो. श सामोर्ग्याच्या वेळेस तुमची शिट्टी वाजते. तर ह्याचा सगळा बारकाईने अभ्यास तुम्हाला जेव्हा तुम्ही व्हॉइस कल्चरसारख्या माध्यमात काम करत असताना किंवा त्याचं प्रशिक्षण घेत असताना तुम्हाला अभ्यासाला मिळतो, तेव्हा त्या शब्दांवरती वजन देताना मला काय बोलायचं आहे, त बोलताना काय बोलायचं आणि थ बोलताना कसं बोलायचं आहे, जीभ कुठे अडकली पाहिजे, ख म्हणताना तुमचं पोट पूर्ण हललं पाहिजे तर तो खर्जातला आवाज येतो, तर ख उच्चारला जातो, नाहीतर ख तुम्हाला क सारखाच ऐकायला येतो. तर हे सगळे त्याच्यातले प्रकार आहेत. हे प्रकार शिकण्याकरता आपल्याला शब्दांचा संग्रह पाहिजे आणि त्याचे उच्चार करण्याची रीत आणि पद्धती माहीत पाहिजे, मग शुद्ध अशुद्धतेचा मुद्दा येतो. आजकाल झालंय काय, त्यात काय होतंय, उच्चारला शब्द, अरे त्यात काय होतंय, एका कॉमाने धचा मा झाल्यावर काय झालं होतं इतिहासात, धरून आणाव्याच्या ठिकाणी फक्त लिहिताना पत्र मारून आणावे झालं, त्या माणसाचा मृतदेह आला आणि राजाला नंतर कळलं. ते त्या गोष्टी मी परत परत सांगत बसण्याचे कारण नाहीये. हा इतिहास प्रत्येकाला माहिती आहे, प्रत्येकाने अभ्यासला आहे आणि तो महाराष्ट्रातला इतिहास आहे. तर अशा वेळेला आपण शब्दांची जाणीव ठेवणं आणि तो शब्द किती संहारक होऊ शकतो आणि त्या संहाराचे परिणाम किती भोगावे लागू शकतात याचा अर्थ, समज आणि गरज ही संवादकाकडं असणं अपेक्षितच आहे.
वा, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तू मांडला आणि त्यातही तू काही गोष्टींच्या टिप्स दिलेल्या आहेत की इथे परिश्रम घेणं आवश्यक आहे, इथं ही गोष्ट तुम्हाला महत्त्वाची आहे उच्चार करताना आणि ती तुम्ही अशी करा. म्हणजे थोडक्यात व्हॉइस कल्चरचंही जर शिक्षण तुम्ही घेतलं, त्यासाठी स्वतःवरती थोडीशी मेहनत घेतली तर ती नक्कीच तुम्हाला पुढे घेऊन जाऊ शकते. एक अजून महत्त्वाचा मला विषय इथे जाणवतो तो म्हणजे अनेकदा आपण किती उत्तम संवाद साधतोय, निवेदन करतोय हे दाखवण्यासाठी जे मान्यवर पाहुणे आहेत, ज्यांना ऐकण्यासाठी लोक आलेले आहेत, त्याचं भान न ठेवता संबंधित निवेदक किंवा संवादक हा जास्त बोलतो असंही दिसतं अनेकदा. ते कदाचित तो बोलतो छान, पण त्या कार्यक्रमाचा जो एक वेळ असतो तो वेळ वक्त्याला जास्त न मिळता तो विभागला जातो. मग तर वेळेचं व्यवस्थापन संवादकांनी कशा पद्धतीने करायला हवं, काय त्याच्या मनात चाललेलं असतं?
संवादकाच्या समोर संवाद सुरू होण्यापूर्वी त्याला दिलेली कल्पना असते कार्यक्रम आयोजकांकडून की तुम्हाला इतका वेळ मिळणार आहे, एवढ्या वेळात तुम्हाला ते संपवायचं आहे. दिलेल्या मर्यादित वेळेमध्ये रसिकांशी, प्रेक्षकांशी किंवा श्रोत्यांशी उपस्थित व्यक्तिमत्वाच्या सोबत संवाद साधताना कल्पकतेने, वैचारिक पातळीवरती आणि तितकंच सहज सुंदर संवाद साधण्याकरता तुम्हाला मोजकंच करावं लागतं, मोजकंच बोलावं लागतं आणि मोजकंच अभ्यास करायला लागतो. मग हे कधी होतं? जसं मगाच्या प्रश्नात सांगितलं, शब्दसंग्रह पाहिजे, वाचन पाहिजे, मनन पाहिजे आणि संदर्भाचं स्पष्टीकरण पाहिजे. आपल्याला फक्त परीक्षेतच 2 मार्कासाठी संदर्भाचं स्पष्टीकरण माहिती आहे, ह्याच्या पलीकडे आपण संदर्भ शोधायलाच जात नाही. हे आपलं दुर्दैव आहे. अभ्यास संपला, संदर्भ संपले. पण ते संदर्भ भविष्यातल्या अशा एखाद्या टप्प्यावरती आपल्याला उपयोगी येऊ शकतात हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे आज मी तुझ्याशी बोलत असताना एखादी गोष्ट माझ्या वाचनात आली किंवा निदर्शनास आली तर मी कधीतरी ती टिपून ठेवली पाहिजे, माझ्या वहीत ठेवली पाहिजे, माझ्या रजिस्टरला ठेवली पाहिजे, आजकाल आलेल्या नवीन अँड्रॉइड गॅजेट्सवरती ठेवली पाहिजे, टेक्नॉलॉजी बदलत चालली आहे, आयपॉडवरती ठेवली पाहिजे, मॅकबुकवरती ठेवली पाहिजे. टिपणं काढण्याची सवय तुम्हाला मर्यादित वेळेमध्ये उत्तम संवाद साधण्याकरता अतिशय उपयुक्त ठरते. एखाद्या व्यक्तीशी संवाद साधायचा असेल तर त्या व्यक्तीशी बोलण्याआधी तिच्या सोबतीने येणारे किंवा तिच्या सोबत वावरणारी जी मंडळी असतात त्यांच्याशी जर तुम्ही संवाद साधला तर त्या व्यक्तीवर लिहिलं गेलेलं पुस्तक वाचण्याच्या पलीकडचे काही मुद्दे तुम्हाला समजतात आणि मग तुम्ही तुमची तयारी त्या संवादाची उत्तम करू शकता आणि दिलेल्या मर्यादित वेळेमध्ये लोकांच्या अपेक्षेच्या पलीकडे तो संवाद फुलवू शकता. आणि कदाचित रसिक जर खूप जाणकार असेल तर त्यांच्याकडनंच दबाव येतो, मुलाखतीची वेळ वाढवा, अजून आम्हाला यांना ऐकायचंय. तर हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा गाभा आहे असं मला वाटतं. आणि संवाद साधताना वेळ हे बंधन असतं, त्यामुळे मोजक्या शब्दात प्रश्न विचारणं, म्हणजे प्रश्नातच तुम्ही त्याला उत्तर द्यायला भाग पाडायचं आणि त्यांनी म्हणायचं हो हो तुम्ही म्हणाल तसंच मला म्हणायचंय, मग तुम्ही स्वतःला बोलतं करताय की समोरच्याला करताय? हा प्रश्नही आपला कार्यक्रम संपल्यानंतर त्या निवेदकांनी, त्या संवादकांनी स्वतःला विचारण्याची गरज आहे की आज मी काय केलंय. स्वपरीक्षण आणि आत्मपरीक्षण ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला करता आल्या पाहिजेत. दुसऱ्यांनी सांगून कौतुक करून घेण्यापेक्षा आपणच आपलं कधीतरी परीक्षा घ्यावी आणि त्यात किती पास झालो याचं अवलोकन करण्याची प्रत्येक कार्यक्रमानंतर संवादकांनी ती सवय लावून घेतली तर पुढच्या कार्यक्रमामध्ये वेळ कमी पडला किंवा थांबवा, चिठ्ठी येते, 2 मिनिटात संपवा, असे प्रकार स्टेजवरती आपल्याला पाहायला मिळू शकत नाही.
वा, माझ्याकडे आता दुसरी कुठली चिठ्ठी येण्याच्या आधी <laughs> तुला एक शेवटचा प्रश्न विचारतो. तो कदाचित आत्तापर्यंत आपण ज्या काही गोष्टींची चर्चा केली त्याच्या पलीकडे जाणार आहे. आपण प्रामुख्याने गप्पा मारल्या ते संवादक म्हणून तुमच्यात काय कौशल्य असावीत, काय नसावीत, त्याच्यासाठी काय तयारी करायला हवी, कुठल्या गोष्टींकडं अधिक लक्ष द्यायला हवं. पण आता ज्या माध्यमांमध्ये आपला वावर आहे त्या माध्यमांचाही आपण थोडासा उल्लेख केला ओझरता. पण आत्ता स्पेसिफिकली ज्या पॉडकास्टमध्ये आत्ता आपण बोलतो आहोत, हे पॉडकास्ट नावाचं जे माध्यम आहे हे संवादातलं सर्वोत्तम एक श्राव्य माध्यम म्हणून आता लोकांपुढे आहे आणि ते खूप लोकप्रिय देखील आहे. या माध्यमाविषयी तुझी काय निरीक्षणं आहेत?
आत्तापर्यंत आपण घरातल्या भिंतीवर, खुंटीला, शेतातल्या झाडावर रेडिओ ऐकायचो. आज पॉडकास्ट तसंच आहे. लांब ठेवा, आपण एअरपॉड्स वापरतो ब्लूटूथच्या माध्यमातून. मोबाईल लांब ठेवला तर देखील तुम्हाला ऐकायला तसंच मिळतं. पॉडकास्ट हे सेम रेडिओचं पुढचं व्हर्जन आहे. जगभरामध्ये लोकप्रिय होणारा हा सगळ्यात मोठा प्लॅटफॉर्म आहे, हे व्यासपीठ आहे. आणि या माध्यमातून तुम्ही केवळ तुमच्या परिसरातल्या नाही, इथे फ्रिक्वेन्सीची गरज नाही, इथे जगातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक व्यक्तीशी तुम्ही कनेक्ट होऊ शकता. इतकी त्याची ताकद आहे, कारण तंत्रज्ञान तितकं विकसित झालंय. रेडिओचं तंत्रज्ञान फ्रिक्वेन्सीच्या माध्यमातून आज विकसित झालंय, पण मर्यादित क्षेत्राच्या पलीकडे ते जाऊ शकत नाही, ही त्याची मर्यादा आहे. आणि त्या मर्यादेमुळे होतंय काय की त्याला त्याच्या मर्यादा लक्षात आल्यानंतर पॉडकास्टसारख्या या माध्यमाचा जन्म झाला आणि तोच जन्म रेडिओला एकीकडे तारतोय आणि पॉडकास्टचं जग विस्तारतोय. त्यामुळे पॉडकास्टसारख्या गोष्टीमध्ये देखील संवादकाला आज उत्तम संधी आहेत. तो स्वतःचा पॉडकास्ट तयार करू शकतो, तो एखाद्या पॉडकास्ट कंपनीला जॉईन करून घेऊ शकतो किंवा एखाद्या पॉडकास्ट एजन्सीबरोबर संवादक म्हणून स्वतःचं काम चालू करू शकतो. इतकं उत्तम व्यासपीठ हे पॉडकास्टचं आहे. त्यामुळे याच्याकडं या क्षेत्रात येणाऱ्या लोकांनी संधी म्हणून बघायला देखील हरकत नाही.
Thank you very much Rajendra. आजचा आपला हा संवादक या विषयावरचा पॉडकास्ट किंवा हा आपला सुसंवाद सर्वांना नक्कीच आवडणारा आहे, आवडलेला असेल आणि तो इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रत्येक श्रोता आपल्याला सहकार्य करेल, कारण यातून आपल्याला तयार करायची आहे उत्तम संवादकांची नवी पिढी, नवी फळी, जिथून आम्हाला उत्तमोत्तम पॉडकास्ट, उत्तमोत्तम निवेदनं भविष्यात ऐकायला मिळावीत. आणि याच उद्देशाने आजचा हा आपला स्टोरीटेल कट्टा रंगला. राजेंद्र, म्हणजे इतका कमी वेळ देऊन सुद्धा तू इतकी सुंदर मांडणी केली, त्याबद्दल तुझं खूप खूप आभार. स्टोरीटेल कट्ट्यावर आपण पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन भेटूया.
नक्की संतोष, आणि स्टोरीटेलचे आणि खास करून तुझे वारंवार संधी दिल्याबद्दल पुन्हा मनापासून खूप आभार.
धन्यवाद.